मग ज्या वेळेला अर्जुनाचं दुःख घालवलं, भगवान परमात्म्याने प्रयत्नपूर्वक अर्जुनाला तुझा क्षात्र धर्म हा युद्ध करणं आहे, दयानं शांतीन क्षमा इथं आणू नको. कारण भगवान परमात्मा सांगतात दया जशी चांगली तशीच वाईट पण बर का. आणि मोठमोठे पुरावे त्याला. भागवतामध्ये जडभरत राजा होऊन गेला. असं म्हटलं जातं का त्याच्या राज्यामध्ये कुणीच दुखी नसायचं. माऊली वर्णन करतात मदलसेमध्ये, अठरा भार वनस्पती फुले फळे ओळती, बावी त्या पोखरणे नदी गंगा वाहती, ज्या घरी कुलस्त्रिया राज राज्य राणी व संपत्ती, कधीच दुखी नाही माणसं. असा तो राजा. बाराही महिने फुलं फळं, बाराही महिने पाऊस पाणी, बाराही महिने पिकं, आणि त्या राज्यामध्ये कुणीच दुखी नाही. दया कशी वाईट ठरते त्याच्याकरता हा दृष्टांत. आणि मग एक दिवस राजा ध्यानस्थ बसला आणि त्याच्या लक्षात आलं, अरे हा संसार तर वेगळाच आहे. कधी कधी माणसाला संसाराचं चित्र कळालं का वैराग्य तयार होतं, पण हे कधी फक्त स्मशानामध्ये गेल्यावर. पाण्याचा बुडबुडा, आणि मग तिथं खूप गप्पा मारतात बरं का. एखाद्याच्या अंत्यविधीला, दशक्रियाविधीला एवढा मोठा सावकार, एवढा मोठा शेठ शेवळ राखच झाली, तिथं वैराग्य होतं. पण घरी आल्यानंतर पुन्हा कंबर खोचून बिलगतो. याला वैराग्य म्हणतात, पण कोणतं? स्मशान वैराग्य. परंतु त्या भरत नावाच्या राजाला वैराग्य झालं का हे जगत खोटं आहे, संसार काल्पनिक आहेत आणि भगवान परमात्मा सत्य आहे. सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला. आणि संसार कसा आहे? लटिका व्यवहार काल्पनिक आहेत ना. या गाड्या आपण घेतो, बंगला आपण बांधतो, घर आपण बांधतो, शेती आपण घेतो, लग्न आपण करतो, परिवार आपण वाढवतो, हे आपणच बनवलेलं आहे. आता हा पहिला पाऊस पडला की ते लहान लहान मुलं खेळायला निघतात बाहेर, आणि बाहेर खेळता खेळता काय करतात, पहिल्या पावसाला ते काय करतात, पायाचा खोपा बनवतात. ती वाळू राहती वाहून आलेली, त्याचा खोपा बनवला, त्यांना काडक्यांचं कंपाऊंड, दोन खडे टाकले का नवरा बायको, बारीक खडे टाकले का त्यांची ती मुलं, आणि ती मुलगी एवढी रंगून जाते, एवढी रंगून जाते, दिवस संपून जातो आणि रात्र होते. आणि मग तिची आई तिला हाक मारते, चल अंधार झाला, संध्याकाळ झाली. आणि मग ती जागी होते, अरे हे तर खोटं आहे. ज्याच्यामध्ये आपण रंगून गेलो ते घर खोटं आहेत, नवरा बायको खोटे आहेत, ते मुलं खोटे आहेत आणि तो संसारच खोटा आहे. मग ज्या पायाने घर बनवलं आईने हाक मारल्यावर काय करते ती? त्याच पायाने घराला लात मारते, त्याच पायाने घर. हे कोणाचं सांगतो मी? अजून तुम्ही अंगणातच आहे का? आपलं ना मग घर आपणच बांधतो, बायको आपणच करतो, संसार आपणच वाढवतो आणि रंगून सुद्धा आपणच. आणि एक वेळेला ज्या वेळेला आपली आई किंवा आपला बाप हाक मारतो त्यावेळेला याला सगळ्यांना लात मारावं लागते. आपला आई बाप कोण? कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा. ज्या वेळेला हाक मारते ना त्यावेळेला अंगणातल्या मुलीसारखं ज्या पायाने घर बनवलेलं असतं त्याच पायाने घरा घराला लात मारावं लागते, घरदार मोडून आपल्याला निघून जावं लागतं. म्हणजे संसार काल्पनिक आहेत, बनवलेला आहेत, खोटा आहेत, लटिका आहेत असं शास्त्रांनी सांगितलेलं आहे. माऊली सांगतात तर लटिका व्यवहार. शंकराचार्य तर म्हणतायत कोट्यावधी ग्रंथांचं सार मी एका श्लोकामध्ये सांगतो, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. शंकराचार्य काय म्हणतात? श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि यदुक्तम ग्रंथ कोटीभि ब्रह्म सत्य जगत मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरा. त्याला सांख्य योग म्हणतात. गीतेचा दुसरा अध्याय. म्हटले का आम्ही तर जीवन जगतो, आम्हाला तर सगळं खरं वाटतं, मंदिर खरं आहे, देव खरं आहे, सप्ताह खरं आहेत, प्रवचन खरं आहेत, कीर्तनकार खरं आहेत, बायको खरी आहेत, मुलं खरी आहेत. शंकराचार्य म्हणतायत जसं स्वप्नामध्ये मिळालेला पैसा जागृतीमध्ये आल्यावर खोटा ठरतो, तसं आता आपण संसारामध्ये आहे तोपर्यंत ते खरंच वाटणार. आपली जागृती कधी? आत्मस्वरूपाचं ज्ञान झालं त्याला आत्मजागृती म्हणतात. ते म्हणतात आता आपण जागे का झोपेल? आता जागे का झोपेल? झोपेल म्हणजे मी झोपल्यांसमोर कीर्त प्रवचन करतोय बा. हा, मला तेच विचारायचं आहे का आपण खरे जागे का झोपेल? जागे जर असेल तर मला प्रश्नाचं उत्तर द्या, संसार खरा का देव खरा? देव खरा. मग देव जर खरा असेल, संसार खोटा असेल, आपल्या आयुष्यातला जास्त काल आपण कोणाला देतो? खोट्याला का खऱ्याला? खोट्याला. म्हणजेच आपण झोपेल. आणि अशा झोपणाऱ्यांना जगद्गुरु तुकाराम महाराज जाग करतात. उठा जागे वारे, स्मरण करा, भावे चरणी ठेवा माता, आणि उठा साधू संत साधा आपुले हित. म्हणून झोपणं म्हणजे नुसतं घरी जाऊन झोपणं ते नाही. आपण आता सुद्धा झोपलेलेच आहोत, दिसायला जागे पण खऱ्या अर्थाने झोपलेलेच आहोत.
आणि जागृती या शब्दाचा अर्थ आहे आत्मस्वरूपाचं ज्ञान. ते मला वाटतं जनक राजाची कथा सांगितली का मी? तो जनक राजा, विदेह जनक राजा, तो राजा एकदा झोपला आणि झोपेमध्ये पडलं त्याला स्वप्न. स्वप्न असं पडलं का एका परकीय राजाने आपल्या राज्यावर आक्रमण केलं आणि त्या राजाला भीक मागायला लावलं, भीक मागायला लावलं. परंतु त्याला प्रजेला सांगितलं, ज्या राजाने बंदिवान बनवलं त्या राजाने सांगितलं प्रजेला, जो कोणी या जनक राजाला भीक वाढेल त्याला फासावर दिलं जाईल. कोणी जनक राजाला भाकरीचा अर्धा तुकडा सुद्धा वाढेना. जनक राजा विचार करतो, एकेकाळचा मी जनक राजा, लाखो लोकांना जेवण देणारा, अन्नदान करणारा, आज माझ्यावर ही काय वेळ आली, आज मला कोणी भाकरीचा तुकडा वाढत नाही. गल्ली बोळातून इकडं जाय, याच्या घरी जाय, त्याच्या घरी, कोणी वाढत नव्हतं. डोळ्यामध्ये अश्रू आले. जनक राजा विचार करतोय, एकनाथ महाराज भागवतामध्ये त्याचं वर्णन करतायत. राजा चक्रवर्ती निजमंजिरी सो निजेला सुमन शेजेवरी, आणि स्वप्न पाहतो. डोळ्यामध्ये अश्रू येत आहेत, अश्रूच्या धारा वाहत आहेत, आणि तेवढ्यामध्ये बाराचा टोल वाजतून राजाला जाग जाग आल्यानंतर राजा विचार करतो, स्वप्नामध्ये भिकारी झालो हे खरं का आता जागृतीमध्ये गादीवर झोपलेलं हे खरं? पूर्वीचे लोक विचार करायचे बरं का. एखादा प्रश्न आता म्हणतात काय आपल्याला घेणं आहे, द्या सोडून. पण पूर्वीचे राजे विचार करायचे आणि त्याचे प्रश्न सकाळी दरबारामध्ये पंडितांना विचारले जायचे, असं का घडलं? जर स्वप्नामध्ये भिकारी झालो हे जर खोटं असेल तर जागृतीमध्ये माझ्या डोळ्याला पाणी का आलं? पाणी यायला नको होतं, खोटं असेल तर पाणी यायला नको होतं. सकाळी दरबार भरला आणि सकाळी दरबारामध्ये पंडितांना प्रश्न विचारला, सांगा हे खरं का हे खरं? आता प्रश्नच कळला नाही तर उत्तर काय देणार? ते दरबारामध्ये पंडित होते पण त्यांना प्रश्नच कळला नाही, उत्तर काय कळणार? हे खरं की ते खरं? एकाला उत्तर नाही आले. जसे उचलले पंडित, जन जनक राजाने लगेच कैद केले. त्याच नगरीमध्ये एक आठ वर्षाचा मुलगा नदीवर स्नानाला गेला आणि त्याला काही मुलांनी बुडवलं, डुबवलं. त्यातला एक मुलगा म्हटला, नका रे, त्याला वडील नाही, त्याला बुडू नका, त्याची मस्करी करू नका. मग तो मुलगा विचार करतो, मला वडील नाही. पळत पळत घरी गेला, रडत रडत गेला, आईला विचारलं, आई मला वडील नाही का? म्हटले आहेत. कुठे आहेत? म्हटले ते जनक राजाच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला गेले होते आणि प्रश्नच असा आहे का त्याचं उत्तरच सांगता येईना कोणाला, ज्यांनी उत्तर सांगितलं नाही त्याला कैद केलं. तो मुलगा म्हटला, असा कोणता प्रश्न आहे का त्याला उत्तर नाही?
प्रश्न म्हणजे उत्तर आहेच. पाप शब्द ज्या वेळेला तयार झाला, पुण्य शब्द लगेच तयार झाला, दिवस शब्द तयार झाला, रात्र शब्द शब्द लगेच तयार झाला, स्त्री शब्द तयार झाला, त्याच्या विरुद्ध पुरुष लगेच तयार झाला. जसा प्रश्न शब्द निर्माण झाला त्याच्याच बरोबरीनं उत्तर शब्द सुद्धा लगेच तयार झाला. त्या मुलाने सांगितलं, आई मी प्रश्नाचं उत्तर द्यायला जातो, कोणताही प्रश्न असू दे त्याला उत्तर आहेच. उत्तर नाही असा प्रश्न. एकदा बिरबलाने, अकबर आणि बिरबल, त्या अकबर आणि बिरबलाला प्रश्न विचारला, का रे तू एवढी उत्तर देतो, सांग माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. आपल्या गोंदे गावामध्ये एकूण कावळे किती? आता काय कावळ्याचं उत्तर तुमच्या सरपंचाला माहित नसेल तर, सरपंच जाऊ द्या, ग्रामसेवकाला सुद्धा कावळ्यांची संख्या गोंद्यामधली सांगता येणार. पण तो बिरबल होता, हजार जबाबी, त्याने उत्तर दिलं नाही असा प्रश्नच नाही. बिरबला सांग आपल्या गावामध्ये एकूण कावळे किती? म्हटले चारशे बत्तीस. समजा कमी भरले मग लग्नाला गेले असतील, आणि जास्त भरले मग कुंदेवाडीवरून आले असतील. म्हणजे कमी भरले तरी उत्तर बरोबर आणि जास्त भरलं तरी उत्तर. म्हणजे जगतामध्ये उत्तर नाही असा प्रश्न नाही. तो मुलगा म्हटला, आई मला आशीर्वाद दे, मी माझ्या बापाला सोडायला जातो. तो मुलगा सामान्य नव्हता. त्या मुलाचं नाव अष्टवक्र. काय नाव? अष्टवक्र. अष्टवक्र का बरं? आठ ठिकाणी वाकडा होता. आठ ठिकाणी का बरं वाकडा होता? आता काय उत्तर? आठ ठिकाणी असा वाकडा होता तो. तो ज्या वेळेला आईच्या गर्भात होता आणि गर्भात असताना वडील ज्योतिषशास्त्रातलं एक गणित सोडत होते. तीन वाजले रात्रीचे, परंतु गणित सुटलं नाही, प्रश्नाचं उत्तर सुटलं नाही. त्या गर्भामधून त्या मुलाने त्या बापाच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. उत्तर बरोबर होतं, पण मुलाने दिलं. मुलाने बापाला ज्ञान सांगू. वडिलांना राग आला, आईच्या गर्भावरती लात मारली, गर्भ आठ ठिकाणी वाकडा झाला. ते मुलगा जन्माला आलं ना, असं वाकडं आलं. आईचं दर्शन घेतलं, आई मी माझ्या बापाला नाही सगळ्या पंडितांना सोडून येतो, आशीर्वाद दे. निघालं. असा दरबार भरलेला. आणि दरबारामध्ये ज्या वेळेला तो अष्टवक्र आला आणि चालत चालत त्याचं चालणं पाहिलं, सगळा दरबार खदा खदा हसायला लागला. कारण त्याचं स्वरूप, त्याचं चालणं, त्याचं शरीर पाहिल्यानंतर सगळे हसायला लागले. नुसते दरबारातले माणसंच नाही, जनक राजा सुद्धा हसायला लागला.
मग सगळा दरबार हसतो, जनक राजा हसतो. ज्या वेळेला तो अष्टवक्र दरबारात आला त्यावेळेला तो पण हसायला लागतो. जनक राजाला वाटलं दरबार हसतो त्यांचं बरोबर आहे, मी हसतो माझंही बरोबर आहे, पण तो का हसतो? मग जनक राजाने हात वर केला, दरबार स्तब्ध केला आणि स्वतःही शांत झाला. आणि त्याला प्रश्न विचारले तीन. सांग तुझं नाव काय, कुठून आला, कशा करता आला आणि तू हसतो का? त्यांनी क्रमाने प्रश्न विचारले आणि अष्टवक्राने उलट्या क्रमाने सांगितलं, माझं नाव काय, मी कुठून आलो आणि मी का हसतो. उलट्या क्रमाने उत्तर दिलं. मी का हसतो पहिले याचं उत्तर ऐका. म्हटले का बरं हसतो? मी असं ऐकून होतो का जनक राजाचा दरबार हा पंडितांचा दरबार असं कानाने ऐकलं होतं. म्हटले मग इथं एकही पंडित दिसला नाही, हे पंडित नाही. म्हटले मग कोण आहे? हे सगळे चंबार आहे. म्हटले असं का बरं म्हणतो? म्हटले बरोबर आहे, तुम्ही का बरं हसले? म्हटले तुला पाहून, मला पाहून म्हणजे देहाला पाहून, देहाला पाहून म्हणजे या चमड्याला पाहून. चमड्याची परीक्षा घेणारे कोण? चमड्याचे प्रकार आपल्याला कळतील का? नाही. चमड्याची जात आपल्याला कळेल का? कोणत्या चमड्याच्या चपला कोणत्या चमड्याचे वाद्य बनवायचे आपल्याला कळेल का? ही परीक्षा कोणाला कळते? चर्मकाराला. आणि माझ्या चमड्याची परीक्षा घेणारे कोण? मग मात्र दरबार दचकला, अरे अरे काहीतरी याच्यामध्ये विशेष आहे. आणि मग सांगितलं जनक राजा माझं नाव अष्टवक्र आहेत, मी याच नगरीतला आहेत, माझ्या बापाला नाही सगळ्या पंडितांना सोडवायला आलो, सांग तुझा प्रश्न. आत्मविश्वास काम करून जातो बरं. कधी कधी माणसाजवळ सामर्थ्य राहतं पण आत्मविश्वास नसल्यामुळे माणसं हारून जातात. काय होतं? आत्मविश्वास नसल्यामुळे माणसं हारून जातात आणि आत्मविश्वास नसल्यानंतर त्याचं खच्चीकरण होतं आणि पराभूत होतो माणूस, जीवनामध्ये पण आणि परमार्थामध्ये पण. सांगा तुमचा प्रश्न. जनक राजाला प्रश्न विचारला. जनक राजाचा प्रश्न ठरलेला होता, हे खरं का ते खरं? एका सेकंदात उत्तर दिलं, जसं हे तसंच ते. म्हणजे बाकीच्यांना प्रश्नही कळला नाही आणि उत्तर सुद्धा कळलंच नाही ना. माणसं म्हणायला लागली दरबारातली, प्रश्न कळला नाही म्हणून आम्हाला उत्तर देता नाही आलं, पण याने उत्तर सुद्धा कळू दिलं नाही. मग जनक राजाने त्याला प्रश्न विचारला, अरे जसं आहे तसं ते म्हणजे काय? म्हटलं मग तुम्ही सांगा हे खरं की ते खरं म्हणजे काय? जनक राजाला सांगावं लागलं, ते म्हणजे स्वप्न आणि हे म्हणजे जागृती. सांग हे खरं का ते खरं? अष्टवक्राने सांगितलं जसं हे तसंच ते. म्हणजे कसं, स्वप्न जसं जागृतीमध्ये आल्यानंतर मिथ्या ठरतं, खोटं ठरतं, तसं जागृती सुद्धा ब्रह्मतत्वाच्या दृष्टीने, आत्मस्वरूपाच्या दृष्टीने मिथ्याच आहेत.